प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. भिंगार परिसरातील शाळेत आयोजित आजच्या टीईटी परीक्षेवरून परीक्षा प्रशासनाच्या हलगर्जीपणाचे चित्र समोर आले आहे. वेळापत्रकात परीक्षेची वेळ अडीच ते पाच देण्यात आली होती, परंतु वेळेआधी उपस्थित राहून देखील परीक्षार्थींना परीक्षा केंद्रात प्रवेश देण्यात आला नाही. आमचे प्रतिनिधी तिथे गेले असता त्यांनी प्रतिक्रिया देण्यास टाळाटाळ केली. अनेक परीक्षार्थी परीक्षा केंद्राबाहेर अडीच वाजल्यापासून उभे आहेत. अडीच वाजल्यापासून अनेक परीक्षार्थी परीक्षा केंद्राबाहेर थांबले होते, मात्र प्रवेश न दिल्यामुळे संतप्त परीक्षार्थींनी नाराज व्यक्त करत काहींनी दगडफेक केली. या घटनेनंतर परीक्षार्थींनी प्रशासनाच्या वागणुकीवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. पाहूयात परीक्षार्थींची प्रतिक्रिया.
मी कोपरगाववरून या ठिकाणी आलेलो आहे पेपरसाठी, परंतु दोन वाजून पाच मिनिटांनी मी या ठिकाणी आलो. माझा पायाचा ॲक्सिडेंट झालेला आहे, मी स्पेशल गाडी करून आलो. मोठी गाडी या ठिकाणी ट्रॉफिक असल्यामुळे शाळेपर्यंत येऊ शकत नाही. टू व्हीलरवरती ही शाळा इथं या ठिकाणी सापडत नाही. आता या ठिकाणी माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळे मला पायी चालणं शक्य नसल्यामुळे मी मोठ्या गाडीत आलेलो आहे. दोन वाजून पाच मिनिटं झाले, या ठिकाणी गेट बंद असल्यामुळे आम्हाला मध्ये घेतलं नाही. केंद्र सरकार केंद्र संचालक याचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही. त्याप्रमाणे या ठिकाणी शाळेची कुठल्याही प्रकारची पाटी बाहेर नाही, त्यामुळे या ठिकाणी येणं शक्य नाही.
मी इथं टी ई टीच पेपरसाठी आलेलो होतो आणि हे आहे सीताराम सारडा विद्यालय. या ठिकाणी मी दोन पंचवीसला येऊन देखील मला आतमध्ये प्रवेश दिलेला नाही आणि हॉल तिकीटवरती टायमिंग दिलेला आहे दोन तीस ते पाचचा, तरी देखील इथं येऊन देखील मला आतमध्ये घेण्यात आलेलं नाही. आणि जो शिक्षण प्रशासन ज्यांचा गलतान जो कारभार आहे याबद्दल मी या ठिकाणी त्यांचं याची लवकरात लवकर दखल घेतली जावी असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि आमच्यासारख्या युवकांचं या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. आणि ही जी परीक्षा आहे तीन वर्षातून एकदा येत आहे, तरी देखील या ठिकाणी टायमिंगमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून देखील मला या ठिकाणी आतमध्ये घेण्यात आलेलं नाही.
श्रीरामपूरवरून इथे दोन वाजून दहा मिनिटांनी आम्ही इथे एनरोल झालो. स सदर बाब मी माझ्या मिसेसला आतमध्ये सोडलं, त्यानंतर मी बाहेर उभा राहिलो. यांनी सर्वांनी दोन वाजून दहा दोन वाजून दहा मिनिटांनी सर्वांना बाहेर काढलं. कुठल्याही पद्धतीचं सहकार्य केलं नाही. तीन लेडीज आहेत, मुलांना घेऊन आलेल्या आहेत, त्या रडतायत स्वतः, त्यांचे मिस्टर पण आहेत, त्यांचे वाद पण चालू आहेत. कुणी कुठल्या पद्धतीचं इथं सहकार्य करायला तयार नाही. आणि इथे साम्राज्य घाणीचं खूप साम्राज्य आहे. सगळे पालक बाहेर थांबलेले आहेत, काहींच्या हातात प- मुलं आहेत त्यांची, परंतु कुठल्याही प्रकारचं सहकार्य नाही. केंद्र संचालक कुठल्याही प्रकारचं सहकार्य करायला तयार नाही आहे. ही खेदाची बाब आहे. हे पूर्ण सगळं जे चाललंय हे सगळं चुकीचं होत आहे असं मी सांगतोय.
या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.